संत सावता माळी महाराज पुण्यतिथी कडा शहरात साजरी करण्यात आले. बुधवार सकाळी दहा वाजता अभिषेक व महाआरती करण्यात आली. कीर्तनकार हभप योगिता ताई हाजारे यांनी संत सावतामाळी पुण्यतिथी निमित्त कीर्तनमधून समाजाला चांगला संदेश दिला व लोकवर्गणीतून कडा शहराच्या वैभवात भर घालणारे वेशीबाहेरील मारुती मंदिर सभामंडपाला जोडून श्री संत सावता महाराज मंदिरासमोर भव्य असा सभामंडपाची उभारणी चालू आहे. सदर सभामंडपासाठी आमदार सुरेश अण्णा धस यांनी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये दहा लाख रुपये निधी मंजूर केला आहे. संत सावतामाळी पुण्यतिथी अन्नदाते डॉक्टर संदीप टेकाडे यांनी सावतामाळी पुण्यतिथी निमित्त भाविक भक्तांना जेवण देण्यात आले. रमेश अण्णा भोजणे. श्री संत सावता माळी पुण्यतिथी निमित्त उपस्थित माजी उपसरपंच बाळासाहेब आप्पा कर्डिले, अनिल तात्या ढोबळे, भीमराव अण्णा पाटील, रमजान तांबोळी, दीपक भैया गरुड, संपत सांगळे, संजय ढोबळे, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब कर्डिले, श्याम सांगळे, बंडू शिंदे, विकास मेहेत्रे, हभप कर्डिले, रवी भोजणे, भाऊसाहेब भोजणे, रमेश अण्णा भोजणे, गणेश टिळेकर, संतोष मेहेत्रे, अशोक मेहेत्रे, गावडे सर, उपप्राचार्य बापू खैरे, दिलीप मेहेत्रे, श्रीराम राऊत, संतोष ओव्हाळ, ज्ञानदेव मेहेत्रे, मंगेश दळवी, विकास मेहेत्रे, शंकर ढोबळे उपस्थित गावकरी होते. Lok seva news Marathi, Ashti, Beed.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम.
घराच्या समोर वर व्यासपीठावर बसू नये, ही आपल्या शास्त्राची गाड्या घालून ठेवा म्हणजे.
जन्मला निधान सावता तो, धन्य ते अरण्य रत्नाचे ते खान, धन्य ते अरण्य रत्नाचे ते खान. जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळिया घरी. भगवान कृष्ण परमात्म्याचाच अवतार म्हणजे श्री ज्ञानोबाराया. त्या ज्ञानोबारायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. आपलं सोळा वर्षाचं काय करतं महाराज?
आज या ठिकाणी संत सावता महाराजांची पुण्यतिथी उत्सवामध्ये साजरी होत आहे. या ठिकाणी माझा तर जायचा हाच रस्ता आहे. आज या सभा मंडपाचं काम माननीय रमेश अण्णा हे स्वतः सकाळी पाणी मारल्यापासून या ठिकाणी असतात आणि हजारेताई गेल्या वेळेस आपलं कीर्तन त्या ठिकाणी पलीकडे झालं होतं. त्यावेळेस अण्णांनी सुरेश अण्णांनी निरोप पाठवला होता की यानंतरचं कीर्तन हे तुमचं सभा मंडपातच होईल आणि अण्णांनी दिलेला तो शब्द पाळला आणि आज ते काम प्रगती पथावर आहे. निधी कमी पडला तर या ठिकाणी आमच्या गावची अशी पद्धत आहे की कोणताही चांगलं का धार्मिक कार्य असो त्या ठिकाणी प्रत्येक जण वर्गणी देतात. तसं अण्णा तुम्ही आवाज द्या, पिंटू शेट आहेत घेतलेला आहे असं सांगितलं आणि परमेश्वर वेळ आणि काळ ठरवून दिलेला असतो. परंतु माझं एक मत आहे ताई.
केलं होतं, कशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन केलं?
संत सावता महाराज पुण्यतिथी सोहळा हा गेल्या आमच्या तेवीस वर्षापासून चालू आहे. सदर सोहळा सुरू करण्यापाठीमागची प्रेरणा खऱ्या अर्थाने आमचे कैलासवासी बंधू हरिभाऊ भोजने यांच्या स्मरणार्थ कैलासवासी आमचे गुरुवर्य कर्डिले आप्पा यांच्या प्रेरणे प्रेरणेतून सदर मंदिर सभा मंडपाचं म्हणजे मंदिराचं मंदिराची मु स्थापना झालेली आहे तेवीस वर्षापूर्वी. तर सदर मंदिर स्थापन करीत असताना हे अगदी म्हणजे गटार होती, इथं जागा नव्हती, परंतु कर्डिले आप्पांच्या नेतृत्वाखाली आम्ही समजा सर्व गाव गावकरी ग्रामस्थ व आम्ही पंचमंडळ एक दहा पाच जण मिळून आप्पा बरोबर राहून आम्ही वर्गणी केली, लोकवर्गणी. आणि त्या लोकवर्गणीतून आम्हाला सुरेश अण्णांनी मोठी मदत केली. त्यावेळेस एकवीस हजार रुपये दिले आणि त्याच्यामुळं मग आमचं ते मार्गी लागलं काम. आणि तेव्हा मग लोकवर्गणीतूनच आम्ही मंदिर बांधलं एक छानसं आणि ते सर्व भराव भरून घेऊन आज ते म्हणजे सहा जवळजवळ आठ नऊ फूट भरून घेतलं ते आणि पंचेचाळीस बाई पन्नास फूट असा भराव करून तेव्हाच वाटा केला होता. आणि त्या वट्याचा म्हणजे आज जीर्णोद्धार झाला आणि त्या वट्यावरती भव्य असं सभामंडप उभारतंय. तर त्या सभामंडपासाठी सुरेश अण्णा धस यांनी लोकवर्ग म्हणजे त्या पंचवीस पंधरा यामधून दहा लाख रुपये निधी टाकलेला आहे. तर सदरचा निधी हे सभा मंडप पूर्ण झाल्यानंतर म्हणजे स्लॅब पडल्यानंतर भेटणार आहे. तो त्याच्यात काय कमी जास्त भेटत असतो, समजा कटिंग होऊन सात सात आठ सात साठ झालं लाख रुपये, तर आमचं आतापर्यंत जवळजवळ नऊ दहा लाख रुपये खर्च झालेले आहेत. हा भव्य असा सभा मंडप आहे आणि विशेष करून मारुती मंदिराचा जो सभा मंडप आहे त्या सभा मंडपालाच लागून जोडून हा सभा मंडप घेतलेला आहे. मग याचा उद्देश असा आहे की हा पंचेचाळीस फूट सभा मंडप आणि हा पस्तीस चाळीस फूट असा जवळजवळ पंच्याहत्तर फूट बाई चाळीस असा भव्य असा सभा मंडप होतोय. आणि त्याच्यातच आम्ही पाठीमागं दोन रूम सुद्धा काढलेले आहेत, जेणेकरून कुठले लग्न कार्य कार्यक्रम साखरपुडा असे जर काही कार्यक्रम असतील तर ते कार्यक्रमात नवरदेव नवरीसाठी स्पेशल रूम राहतील, सेपरेट रूम, किंवा मग असा धार्मिक कार्यक्रम असेल, काहीतरी कीर्तन प्रवचन काय असेल तर तेव्हा महाराजांसाठी आणि बाकी दुसरी स्वयंपाकासाठी रूम अशी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि हे सर्व करत असताना फार मोठं मोलाचं सहकार्य गा ग्रामस्थांचं राहिलेलं आहे. आणि तेवीस वर्षापासून लोकवर्गणीतूनच हे सर्व काम होतं. आणि याच्यामध्ये विशेष सांगायचा उल्लेख करा वाटतो म्हणजे कारण सुरेश अण्णाला वर्गणी दे म्हणजे हे मंजुरी देण्यासाठी प्रवृत्त करणारा आमचे मित्र म्हणजे आमच्या शेजारीच राहत होते, त्यांचे वडील आमचे वडील पण मित्र होते, पिंटू शेठ तांबोळी. नेहमी त्यांचा सार्वजनिक कामात सहभाग असतो, सर्वसामान्य लोकांसाठी त्यांची तळमळ असती. तसेच आमचे गावातले सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य सर्वच असतील, म्हणजे बाळासाहेब देशमुख हे तर सर्वच म्हणजे इथं जेवढे आता बरेचसे आले होते, संजीव नाना आहे, बरेचसे म्हणजे संपतदादा सांगळे यांचं बी फार, बाळासाहेब कर्डिले सगळ्यांचं सहकार्य लागलेलं आहे. आणि हा जे भव्य सभा मंडप होतोय याचा एकमेव आणि एकमेव उद्देश असा आहे, गोरगरिबांसाठी कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असेल तर अगदी फ्रीमध्ये केला जाईल. हा सभा मंडप पूर्ण गावकऱ्यांचा आहे, वैयक्तिक कोणा एकाचा नाही. हे बाकीचे माध्यम येतं. आणि हे आजची जी पुण्यतिथी आहे सावता महाराजांची, खऱ्या अर्थानं सावता महाराजांचं तत्वच ते होतं की कर्मात देव बघा तुम्ही. ठीक आहे, तुम्हाला कोणाला काही देता नाही आलं तर तुम्ही असं कर्म करा की तुमच्या कर्म करत असताना दुसऱ्याला त्रास होणार नाही, एवढी काळजी घ्या. एवढं केलं तरी भरपूर होतं. त्या निमित्ताने आज कीर्तन बी ते कीर्तनातून बी योगिताताई हजारेने बी तेच सांगितलं, कर्मावरच म्हणजे भर दिला. आणि खऱ्या अर्थाने काहीच नाही हो, मानव जीवन हे क्षण भंगूर असतं.
तुम्ही किती कमवलं, काही कमवलं तरी वर घेऊन जात नाही. वर शेवटी काय, तुम्ही किती कोणाला मदत काय हे पैसा पाणी घेऊन जात नाही. वरती तुमचं कर्मच कामाला येतं. तर तुम्ही सत्कर्म करा. सर्वांनाच ही विनंती सगळ्यात करण्यात आली. महाराज लोक हे सांगतात. सगळ्यात महत्त्वाचं मी पुढचं बी सांगेन, तुम्ही देव धर्म माळ ह्या जप घालण्यापेक्षा कर्म चांगलं करा. फक्त कोणाविषयी फक्त वाईट चिकू ना चितू नका. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, अमक्याचं एखादं बोट दाखवू नका की ह्यो एवढा वाईट आहे तेवढा वाईट, तू किती चांगला आहे, तू काय करतो हे बघ. दुसऱ्याचं नाव ठेवणं हे सुद्धा पापच आहे. ह्या दृष्टीने ही जी मोठं जे सभागृह झालं आणि खरोखरच हे सुरू करत असताना आमच्याकडे काहीच नव्हतं, पण आज हे एवढं भव्य असं सभामंडप लोकवर्गणीतून आणि अण्णाच्या मदतीने उभा राहते, याच्यात मला सुद्धा खूपच अभिमान आणि आनंद वाटतो गावकऱ्यांचा. तर असंच गावकऱ्यांचं प्रेम इथून पुढेही राहावं आणि सलोख्यानी आणि गुन्ह्या गोविंदाने कडा गाव जसं नांदत आहे, आमचं ग्रामदैवत हे मौलाली बाबा आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे ग्राम ग्रामदैवत फकीरची पांढरी ही. इथं जो नियमाने आणि नित्याने वागल त्याचंच भलन चांगलं होतं. बाकीचे क्षणभंगूर असतं. काही काही काहीतरी माती, काही एक गोष्ट अशी विचित्र झालेली आहे, तिथे मंदिरासमोरचे झाडं सुद्धा अशी टाकून जाळलीत समाजकंटकांनी. हे विचित्र काम आहे. ठीक आहे, तुम्हाला काही चांगलं करता नाही आलं तर करू नका, पण वाईट गोष्ट निश्चितच करू नका. याच्यातच समजा भलं आहे, समजा तुमचं खरंच कर्म आहे. धर्म देव धर्म सगळे एकच असते, धर्म पंथ सुद्धा सगळे एकच आहेत आणि सगळ्यांची शिकवण ही चांगलीच असती. आणि हे काय मी एवढा मोठा माणूस नाही प्रवचन देण्यावरून एक तुम्हाला सांगितलं.
सर्वांचा आभार.
या ह्या कार्यक्रमात सर्वात महत्वाचं सुरेश अण्णा धस म्हणजे पाया बी त्यांनीच रचला आणि कळस बी त्यांनीच केला. खाली पाया रचताना बी सगळ्यात मोठी रक्कम एकवीस हजार त्यांनीच दिली ते, आणि आता बी सभा मंडपासाठी मोठा भरीव असा निधी दिलेला आहे. तसंच बाकीचे असतात ते यावेळेस त्यांनी दिले, तसेच एकवीस हजार रुपये देशमुख साहेबांनी पाच हजार, म्हणजे असे सर्वांनीच शंकर देशमुखनी पाच हजार रुपये देऊ केले, संपतदादा सांगळेंनी पाच हजार रुपये, असे आणखी भर नाव घेणारे भरपूर येतात. आणि कृपया सर्वांना पुन्हा एकदा विनंती, हे गाव लोकवर्गणीतून चालू आहे आणि लोकवर्गणीतून चालू आहे. याचा याचा कोणी म्हणजे म्हणजे असं मोठेपणा किंवा घेण्याचा काहीच विषय नाही. हे सर्व काम लोक आम्ही फक्त माध्यम येतं आणि आम्ही त्याच्यातून करून घेतो, एवढंच मला सांगायचं.
ओके.
सावता माळी महाराज यांच्या सातशे तिसाव्या पुण्यतिथी निमित्त आज या ठिकाणी वेशीजवळ वेशीजवळच्या मंदिरामध्ये पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न झाला. ते पुरुष आणि मा महिला माता भगिनी या सर्वजण उपस्थित होते.
या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी मी सर्व उपस्थित राहिलेल्या सर्व सर्वांचं मनापासून या स सावतामाळी समितीच्या वतीने आभार मानतो. आणि आपण समोर पाहत आहात सध्या स सावतामाळी सभामंडप, या सभामंडपाचा जीर्णोद्धाराचं काम या ठिकाणी चालू आहे आणि हा भव्य दिव्य असा सभामंडप या ठिकाणी थोड्याच दिवसामध्ये अगदी काही पंचवीस पंधरा या फंडातून आम्हाला दहा लाख रुपये देऊ केलेले आहेत आणि आणखी निधी कमी पडल्यास तो निधी आणखीही देण्याचं आश्वासन आमच्या सर्व समितीला त्यांनी दिलेला आहे. आता हा हा जो जीर्णोद्धार या ठिकाणी चालू आहे मंदिराच्या सभामंडपाचा, हा कोण्या एका जातीचा, धर्माचा, कोण्या पंथाचा नाही, तर हा लोकवर्गणीतून चालू असलेला असा हा सभामंडप आहे आणि हा सर्वांसाठी खुला आहे. या ठिकाणी गोरगरिबांची वेगवेगळ्या प्रकारचे लग्न किंवा काही कार्यक्रम असतील ते सर्व कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं ज्ञात अज्ञात असे जे ज्या ज्यांनी ज्यांनी आर्थिक सहकार्य या सभामंडपासाठी केलं त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.